नमस्कार मित्रांनो, ही गाडी आहे मारुती सुझुकी कंपनीची एस क्रॉस. मॉडेल आहे 2016चं, डिझेलमध्ये आहे, सगळ्यात टॉप व्हेरियंट आहे. फुल अँड फायनल ही गाडी तुम्हाला बसून जाईल 5.5 लाख रुपयाला. लोन पाहिजे तुम्हाला या गाडीवरती मिळेल 5 लाख रुपये. रेनॉल्ट कंपनीची ट्रायबर आहे. गाडी सीएनजीमध्ये आहे, MH 12मध्ये आहे. गाडीचा ओनर सेकंड आहे. सीएनजी ऑन RC बुकवरती आहे. फुल अँड फायनल ही गाडी बसेल तुम्हाला 5.5 लाख रुपयाला. ही i10 आहे. i10 डिझेलमध्ये आहे, 2016ची आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. फुल अँड फायनल ही गाडी तुम्हाला बसून जाईन 4,60,000 रुपयाला. i20 आहे, 2013ची आहे. ही गाडी बसून जाईन फायनल तुम्हाला 3,20,000 रुपयाला, 2013चं मॉडेल. आणि त्याच्यानंतर अजूनही दुसरी गाडी आहे ही गाडी आहे सेलेरिओ ZDIमध्ये, 2015चं मॉडेल आहे. गाडी फुल अँड फायनल बसून जाईन तुम्हाला 3.5 लाख रुपयाला. अजून बी दुसऱ्या भरपूर गाडी. ही गाडी सेलेरिओ आहे, 2014ची आहे, पेट्रोल प्लस सीएनजीमध्ये आहे. ही गाडी फुल अँड फायनल तुम्हाला बसून 3,30,000 रुपयाला फुल अँड फायनल बसून जाईल. 2014, पेट्रोल प्लस सीएनजी, गाडीचा ओनर सेकंडमध्ये. तर मित्रांनो, ही वॅगनार आहे, 2015चा मॉडेल आहे, पेट्रोल प्लस सीएनजी आहे आणि ऑन RC register, company फिनिशवाली आहे. फायनल बसून जाईल तुम्हाला 3,21,000 रुपयाला. तर WagonR 2015, petrol plus CNG, final 3,21,000 रुपयाला. तर मित्रांनो, अजून बी वॅगनार आहेत आपल्याकडे तीन चार, तुम्हाला ते पण गाड्या दाखवतो मी. ही गाडी आहे स्विफ्टमध्ये, 2012चं मॉडेल आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. फुल अँड फायनल ही गाडी तुम्हाला बसून जाईल 3 लाख रुपयाला. फुल अँड फायनल ही गाडी बसून जाईल तुम्हाला. ही वॅगनार आहे ही गाडी 2015चं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस सीएनजी व्हेरियंटमध्ये. ही गाडी फायनल तुम्हाला 3,10,000 रुपयाला बसून जाईल. ही गाडी आहे हुंडाई कंपनीची इऑन गाडी, 2012चं मॉडेल आहे. ह्या गाडीचं डिटेल व्हिडिओ मी टाकणार आहे. फुल अँड फायनल ही गाडी बसून जाईल तुम्हाला 1,65,000 रुपयाला. ही गाडी महिंद्रा कंपनीची KUV गाडी, 2016चं मॉडेल आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. फायनल तुम्हाला 3,60,000 रुपयाला बसून जाईल. ही महिंद्रा KUV आहे. ही 2016चं मॉडेल आहे. ही फायनल बसून जाईल 3,50,000 रुपयाला. तर याच्या व्यतिरिक्त ही पण महिंद्रा KUV आहे. ही गाडी 2018ची आहे. फुल अँड फायनल ही गाडी बसून जाईल तुम्हाला 4 लाख रुपयाला. 2018ची गाडी, गाडीचा ओनर फर्स्ट आहे. ही गाडी आहे डस्टरमध्ये, पेट्रोल प्लस सीएनजी. ही फायनल तुम्हाला बसून जाईल. गाडी पेट्रोल प्लस सीएनजी व्हेरियंट आहे. 6100 VIP number आहे, सध्या बुक आहे. ही गाडी आहे रेडिगो आहे, 2017चं मॉडेल आहे. फायनल बसून जाईल तुम्हाला 2.5 लाख रुपयाला, 2017चं मॉडेल. ही गाडी आहे 2017चीच परत. ही गाडी तुम्हाला 2.25 लाख रुपयाला बसून जाईल. निसान कंपनीची रेडिगो, गाडीचा ओनर सेकंड आहे. बाकी ही रेनॉल्ट कंपनीची क्विड आहे. ही 2016ची आहे. ही फुल अँड फायनल 2.25 लाख रुपयाला बसून जाईल.
याच्या व्यतिरिक्त अजून आल्टो आहेत आपल्याकडं. ही आल्टो आहे, 2018ची आहे, petrol plus CNG. Final बसून जाईन तुम्हाला 3,21,000 रुपयाला, पेट्रोल प्लस CNG गाडी, ऑन RC register. ही दुसरी आल्टो आहे. ही 2018ची गाडी आहे. फुल अँड फायनल 2,80,000 रुपयाला बसून जाईल. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, 2018मध्ये. याच्या व्यतिरिक्त ही एक आल्टो आहे MH 14मध्ये. ही गाडी 2018, फर्स्ट ओनर. ही गाडी फुल अँड फायनल 3,30,000 रुपयाला बसून जाईल, फुल अँड फायनल, MH 14. ही गाडी MH 02 Alto आहे. ही 2017ची आहे, फर्स्ट ओनर. ही गाडी बसून जाईल तुम्हाला 2,95,000 रुपयाला फुल अँड फायनल. याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याकडं ही वॅगनार आहे बाजूला. ही 2015ची गाडी आहे, petrol plus CNG. Full and final ही तुम्हाला 3,15,000 रुपयाला बसून जाईल, पेट्रोल प्लस CNG. याच्या व्यतिरिक्त ही हुंडाई कंपनीची ॲसेंट गाडी आहे. ही 2018-19चा मॉडेल आहे. ही गाडी फर्स्ट ओनरमध्ये, फायनल तुम्हाला बसून जाईल 3,50,000 रुपयाला. ही 7 सीटरमध्ये रेडिगो. ही 2015चं मॉडेल आहे. गाडीचा ओनर सेकंड आहे. ही फुल अँड फायनल तुम्हाला बसून जाईल 2,80,000 रुपयाला, फुल अँड फायनल ही बसून जाईल. याच्या व्यतिरिक्त ही आल्टो आहे, 2009चं मॉडेल आहे. ही फुल अँड फायनल 85,000 रुपयाला बसून जाईल, 2009 आल्टो. याच्या व्यतिरिक्त हे आपल्याकडं अजून एक रेनॉल्ट कंपनीची क्विड गाडी आहे. ही गाडी 2016ची आहे. ही फुल अँड फायनल तुम्हाला बसून जाईल 2,60,000 रुपयाला, फुल अँड फायनल. 2,75,000 रुपयाला फुल अँड फायनल बसून जाईल, 2.60 नाही, 2.75. ही गाडी आहे महिंद्रा कंपनीची KUV गाडी. ही डिझेलमध्ये आहे. ही 2018ची गाडी आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. ही गाडी बसून जाईल 4,35,000 रुपयाला फुल अँड फायनल. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे अत्यंत. ही गाडी आहे परत महिंद्रा कंपनीची KUV, blue कलरमध्ये, 2016, फर्स्ट ओनर. गाडी बसून जाईल तुम्हाला 3,95,000, डिझेलमध्ये गाडी आहे. तर डिझेल गाड्या जास्त वेळ थांबत नाही. आपल्याकडे बुलेट वगैरे कोणती एक्सचेंजमध्ये, two wheeler, three wheeler, four. ही बुलेट आहे, 2016चं मॉडेल आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. फायनल बसून जाईल तुम्हाला 1.5 लाख रुपयाला. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे अत्यंत. याच्यानंतर.